नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 22 एप्रिल आणि आज आहे देऊळगावच्या काळभैरवनाथाची यात्रा. तर हे आहे देऊळगावाचं काळभैरवनाथाचं मंदिर. तर काशीचा कोतवाल म्हणून ओळखलं जाणारे हे काळभैरवनाथ, जे अष्टभैरवांचे अधिपती आहेत, अशा ह्या भैरवनाथाची एक आगळी वेगळी यात्रा आपल्याला देऊळगाव व पंचक्रोशीतील काही भागांमध्ये पाहायला मिळते. तर हे आहे देवाचं डवर व भोपळ्याचं पत्तर. आणि आता आपण जाऊया देवाच्या मंदिरामध्ये. देवाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते ते सगळ्यात उजव्या बाजूला असणारे श्री महालक्ष्मी देवीची मूर्ती. त्यांच्या शेजारी आहे ती काळभैरवनाथांची पत्नी जोगाई व भैरवनाथांची मूर्ती. तर महालक्ष्मी आणि काळभैरवनाथ यांचं नातं असं की भैरवनाथांनी महालक्ष्मीला बहीण मानलेलं आहे. समोर आपल्याला घोड्यावर आरूढ झालेली देवाची मूर्ती पाहायला मिळते. आता आपण गावाच्या एका बाजूला आलेलो आहोत, ज्या ठिकाणावरून देव ही गाडी ओढणार आहे. तर हे अशा पद्धतीने एकाला एक बांधलेले 10-12 अशा संख्येमध्ये गाडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. तर या ठिकाणी पुढे काही मंडळी आहेत जे गाडे बांधायचं काम करतायत. हे गाडे बांधण्याची देखील एक विशिष्ट पद्धत असते, ती बघूयात.
ताकदच लागते थोडीशी.
गाडी आवळणं जर म्हणलं ना ह्याच्यावर.
गावातील व शेजारच्या गावातील काही जाणकार मंडळी, वयोवृद्ध माणसं, तसंच नवीन रक्त असणारी ही तरुण पिढी ह्यांच्या मदतीने हे गाडे बांधायचं काम पूर्ण होत आहे.
मार तशीच डबल आडी एक, त्याला काय नाही होत. हा, मारू दे डबल माडी.
फक्त एकाला एक गाडी बांधूनच नाही, तर गाडी एका लाईनीत देखील असले पाहिजेत, जेणेकरून एखादी गाडी पलटी होण्याची शक्यता जी असते ती पूर्णपणे नाहीशी होते.
बस ना, आता येतो ना हे करता.
ओम ओम भैरवनाथासी सिद्धप्रभू स्मार होतम विशित्रम भो नारायण भैरवाचती बलादिता वर्तांबर उलंबा भैरवादिवत देवता पद्मदेती रे देवा देवता भैरवराशी चाली वाट रे प्रक्षी रे पक्षनाथराशी पंच वाट दुर्णे दुर्व्यारी धरी हरे वत्रीचे देवाच्या धारे उघडीचे चरण. ओम ओम सिद्रायन नम म्हणा, बोला त्या बोला बोला. ओम सिद्रायन नमो, सिद्रायन नमो, नमः भीमायन नमः, ओम पराय नमो, हृदयाय नमो, वराय नमः. सुरुवात.
कॅमेरा नका डाव आहे ना, खरे खरे. हॅलो, माझ्या गाडी आहे ना माझ्याकडे म्हणून सगळीच गाडी आलेली आहे इथं, देव आलेला गाड्यापाशी. हा हा, नाही अजून एक 10 मिनिटं, आता फक्त फेरीला आलेलं आहे.
तुम्हाला कोण लावलं का नाहीच?
लावलं ना,
तर दिसाना कुठं लावलेलं.
आता ही देवाची पहिली फेरी आहे आणि या फेरीमध्ये देव गाड्यांना प्रदक्षिणा घालून या ठिकाणी या वस्तीवर जे आहे काळभैरवनाथाचे जे जुनं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतील. आता या ठिकाणी एक क्षणभर विश्रांती घेण्यासाठी, विसावा घेण्यासाठी देव कळसाईत कुटुंबियांच्या घरी येतात. या ठिकाणी देवाचं स्वागत करून देवाचे पाय वगैरे धुवून देवाचे मानपान केला जातो.
फक्त मान तसंच हातात हे कर ना, हे ना गुलाल ते लाव आणि तसंच ते कर आणि ह्या काय थोडस लाव ते तसंच.
आता आपण आलेलो आहोत देऊळगावमधील मारुती मंदिरामध्ये. तर आता कळसाईत कुटुंबियांच्या घरी विसावा घेतल्यानंतर देव येतात त्या मारुती मंदिरामध्ये. बजरंगबली म्हणजे शक्तीची देवता. तर या ठिकाणी बजरंगबलीचे दर्शन घेऊन हे गाडे ओढण्यासाठी देवा मला शक्ती दे अशी इच्छा या ठिकाणी देव आपली व्यक्त करतात. इथून दर्शन घेतल्यानंतर या मंदिराच्या सभागृहामध्ये देवाला गाडे ओढण्यासाठी सज्ज केले जाते. ते कसे ते आता पाहूयातच.
इथं देव मारुतीला शक्ती मागण्यासाठी येतात आणि इथून देव शक्ती घेऊन गाड वाढण्यासाठी रवाना होतात.
या ठिकाणी पांढरे वस्त्र देवाला विशिष्ट पद्धतीने गुंडाळण्यात येते. ते असे की त्या वस्त्राच्या वरून जो साखळदंड गाड्यांना बांधण्यात येणार आहे तो देवाच्या गळ्यामध्ये देखील बांधला जातो. तो साखळदंड शरीराला कुठं रुतू नये किंवा त्यांनी काही इजा होऊ नये म्हणून हे असे वस्त्र देवाला बांधण्यात येते. ते बांधण्याची देखील एक विशिष्ट पद्धत आहे. त्याच्यावरूनच साखळदंड लावण्यात येतो व देव गाड्यांजवळ गेल्यानंतर तोच साखळदंड गाड्यांना बांधण्यात येतो.
सहसा हे साखळदंड गळ्यात बांधणाऱ्या व देवाचे गाडे ओढणाऱ्या या व्यक्तीला वाघोबा या नावाने संबोधले जाते. या ठिकाणी जो आपण पाहत आहात तो आहे देवाचा मानाचा नगारा. तर हा नगारा एक नंबरच्या गाड्यामध्ये त्याला एक विशिष्ट अशा पद्धतीचे स्टँड बनवलेला आहे, त्यामध्ये ठेवला जातो आणि पूर्ण ही प्रोसेस पूर्ण होईपर्यंत तो वाजवला जातो.
जाऊन दे, येणार असून जाऊन दे आरामात. आणि एकदम ओके मध्ये टर्न मारते बायकांपाशी. हो होय. आणि इथून आरामात जाते.
होय, आमचं घेता का तिथं?
हो, तुम्ही कशाची वाट बघत आहात?
आम्ही गाड्या येण्याची वाट बघतो.
आम्हाला पहिल्या गाडीत बसायची.
ओके.
हा.
तो आहे का? तो आहे का?
तर अशा पद्धतीने ही काळभैरवनाथाची देऊळगावची यात्रा या ठिकाणी पार पडलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जा, व्हिडिओला लाईक करा आणि लवकरच काळभैरवनाथ यात्रा कुंभळी हा देखील व्हिडिओ या ठिकाणी येणार आहे, तो पाहण्यासाठी या ठिकाणी क्लिक करा. बोला भैरवनाथाचे चांग भले.